हाय फ्रेंड्स, आज तुमच्यासाठी मसाला पापड आणि चटपटीत असा chivada ही रेसिपी आणली आहे. त्यासाठी आपण प्रथम कढईमध्ये तेल गरम केलं, छान असे पापड तळून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे आणि सबस्क्राईब करून थांबायचं नाही, तर बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायचे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि सुंदर सुंदर रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याप्रमाणे तुम्ही करून बघा. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप सुंदर अशी रेसिपी आहे. चला तर मग पटापट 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 लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही बघा, कारण तुमच्या एका कमेंटनी खूप प्रोत्साहन मिळते आणि रेसिपी पूर्ण पाहायची आहे. अशा प्रकारे आपण पापड छान असे तळून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी. मग चला करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला त्याचा रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. एवढी सुंदर रेसिपी आहे, तुम्ही एकदा केली ना तर तुम्हाला सारखी सारखी करावी लागेल. अशा प्रकारे बघा मी पापड तळून घेतले आहेत. छान सुंदर, भाजण्यापेक्षा तळून खूप सुंदर लागते रेसिपी, भाजून पण छान लागते. त्यासाठी आपण कोथिंबीर घेतली आहे, कांदा, टोमॅटो आणि बारीक शेव आणि लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला. आपण सुरुवातीला मसाला पापड बनवणार आहोत. त्यासाठी आपण पापड घेतला आहे, त्याच्यावर छान असा कांदा बारीक चिरला आहे, तो पसरवणार आहोत. सुटलं की नाही तोंडाला पाणी बघून रेसिपी? चला मग पटकन लाईक करायचे आणि कमेंट करायची कसं वाटलं ते. आणि टोमॅटो छान असा बारीक चिरून घेतला आहे, तो पण आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. तुम्ही हॉटेलमध्ये जाताना अगदी त्याच्यापेक्षा पण सुंदर रेसिपी झाली बघा. आणि कोथिंबीर माझ्याकडे होती अवेलेबल थोडीशी, ती टाकली आहे. तुमच्याकडे भरपूर असेल तर भरपूर टाका, कारण कोथिंबीरने खूप सुंदर स्वाद लागतो. त्यानंतर आपण लाल तिखट टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती प्रमाणात हवं आहे लाल ते तुम्ही टाकू शकता. आणि चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला टाकणार आहोत. तुम्हाला अजून दुसरा कुठला मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडंसं मीठ, कारण आपण त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि भरपूर अशी शेव टाकायची बघा. तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला मागता की नाही टाइमपास म्हणून पापड, त्याच्यापेक्षा पण भन्नाट चव झाली बघा.
सुंदर भरपूर अशी शेव टाकली आहे. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे बघा मसाला पापड. चला तर मैत्रिणींनो, मग करून बघा आणि आवडलं तर लाईक शेअर करायचं आहे. त्यानंतर आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत, चटपटीत पापडाची रेसिपी. त्यासाठी आपण पापड घेतले आहेत बघा, छान असे त्याचे तुकडे करणार आहोत. तुम्हाला जेवढा बारीक हवा आहे तेवढा बारीक करू शकता. त्यामध्ये तुम्हाला अजून दुसरं काही टाकायचं असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. मी 3 पापडाचंच करणार आहे, कारण आमच्या घरामध्ये जास्त व्यक्ती नाही आहेत. तुमच्याकडे जर जास्त माणसं घरात असतील तर भरपूर प्रमाणात करा, कारण तुम्ही जेवढा करणार आहे ना तेवढा त्यापैकी थोडासुद्धा राहणार नाही, एवढा सुंदर होतो. मी 3 पापडाचा केला आहे. त्यामध्ये आपण असं छान बारीक कांदा चिरून घेतला होता, तो टाकणार आहोत. टॉमॅटो जो आपण बारीक चिरून घेतला होता तो पण छान असा टाकणार आहोत. खूप सुंदर. तुम्हाला दुसऱ्या भाज्या जर हव्या असतील त्या पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर कोथिंबीर भरपूर टाका, माझ्याकडे जेवढी होती तीच मी टाकली आहे. त्यानंतर आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट करू शकता. चाट मसाला चटपटीतपणा येण्यासाठी आणि नंतर थोडंसं अगदी मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो चाट मसाला आणि लाल तिखट टाकला आहे ते सर्व साहित्याला व्यवस्थित लागेल. बघा सुंदर. थोडंसं मला तिखट कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा थोडंसं टाकणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही त्यामध्ये शेंगदाणे पण तळून घालू शकता. त्यानंतर शेव भरपूर अशी शेव टाकायची, भरपूर प्रमाणात. तुम्हाला जेवढी हवी ना तेवढी टाका शेव. एवढी सुंदर आहे ना. मग चला मग पटापट पटापट करून बघा. बघा किती सुंदर झाला आहे चटपटीत असा chivada. सुटला की नाही तोंडाला पाणी? मग चला पटापट करून बघा आणि आवडली तर लाईक शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.